ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
एका नवीन आणि अत्याधुनिक दंतचिकित्सा विभागाचे उद्घाटन करण्यात आले. हा विभाग डॉ. रजत भेंडे आणि त्यांच्या पत्नी डॉ. प्रियदर्शिनी बॅनर्जी यांनी सुरू केला आहे. डॉ. रजत भेंडे आणि डॉ. प्रियदर्शिनी बॅनर्जी हे दोघेही प्रसिद्ध मॅक्सिलोफेशियल सर्जन असून त्यांच्या हेड अँड नेक ऑन्कोसर्जरी आणि फेशियल प्लास्टिक सर्जरी मध्ये व्यापक प्रशिक्षण मिळालेले आहे. या नवीन विभागामुळे रुग्णालय आणि सर्वसामान्यांना दंत आरोग्याच्या उत्तम सुविधा मिळतील अशी अपेक्षा आहे. या विभागामध्ये दंतांच्या सामान्य स्वच्छतेपासून ते अत्याधुनिक दंतरोपण यांसारख्या विविध दंतचिकित्सा सेवा उपलब्ध आहेत. रुग्णांना दंत आरोग्यासंबंधी समस्यांवर एकाच ठिकाणी मल्टीडिसिप्लिनरी उपचार मिळतील. डॉ. भेंडे आणि डॉ. बॅनर्जी यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की त्यांनी या नवीन विभागाला भेट देऊन दंत आरोग्यामध्ये होणारे सकारात्मक बदल अनुभवावेत.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर रजत भेंडे आहे आणि मी मॅक्झिलो फेशियल सर्जन आहे. माझं specialization head and neck cancer सर्जरीमध्ये झालेलं आहे.
काय असेल नेमकं इथे?
डेंटिस्ट्री हा सगळ्यात दुर्लक्ष केलेला सब्जेक्ट आहे. भारतात जवळपास 1.5 कोटी पॉप्युलेशन आहे. प्रत्येक दुसऱ्या व्यक्तीला दातांचा किंवा चेहऱ्याचा किंवा जबड्याचा काही ना काही त्रास असतो. अनेक वेळा लॅक ऑफ नॉलेज किंवा लोकांपर्यंत पुरेशी माहिती मिळत नाही दातांचं महत्त्वता काय असते किंवा आपल्या जेवणामुळे सुद्धा आपली प्रकृती चांगली राहू शकते. दात नसल्यामुळे बऱ्याच लोकांना खाता येत नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा अनेक आजार उद्भवू शकतात.
अशी कोणती केस आहे का ज्यामुळे फेशियल कोण फिमेलची काय समस्या आली?
सो बेसिकली आमच्या दोघांची जी ब्रांच आहे मॅक्झिलोफेशियल सर्जरी, ह्याच्यामध्ये आम्ही मल्टीडिसिप्लिनरी ट्रीटमेंट्स करतो. आमच्याकडे डेंटल स्टाफ आणि बऱ्याच टीम आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याकडे पेरिओडॉन्टिस्ट आहेत, ऑर्थोडॉन्टिस्ट आहेत, ओरल, आम्ही दोघं ओरल सर्जन्स आहोत. असे विविध आठ प्रकाराचे स्पेशलिस्ट डॉक्टर्स आमच्यासोबत कार्यरत आहेत. आमच्याकडे बेसिकली डेंटल फिलिंग झाले, रूट कॅनल ते कॅन्सर सर्जरीज आणि कॉस्मेटिक जॉ सर्जरीसुद्धा आम्ही दोघं मिळून करतो. बरेच असे अनुभव आहेत ज्याच्यामध्ये काही ॲक्सिडेंटचे केसेस असतात. माझ्याकडे अगदी यंग लहान बाळापासून ज्यांना खेळताना मार लागलेला असतो किंवा लहान मुलांना काही इजा होते, ते वयस्कर वयोवृद्धांपासून सिंपल काठी घेऊन चालत असताना घसरून पडलेले सुद्धा लोक आहेत, ज्यांच्या जबड्यांना फ्रॅक्चर झालेला आहे किंवा नाकाचं फ्रॅक्चर झालेलं आहे. खूप लोकांना अशी भीती वाटते की चेहऱ्याचं फ्रॅक्चर वगैरे झालं तेव्हा चेहरा विद्रूप दिसतो किंवा बराच मार लागलेला दिसतो. सो आमच्या स्पेशलायझेशनमधून आम्ही अशा प्रकारचे सर्जरीज करतो जेणेकरून ट्रीटमेंट केल्यानंतर सुद्धा लोकांना बिलकुल कळून येत नाही की कधी चेहऱ्याला मार वगैरे लागला होता. सो एक एक्झाम्पल सांगतो. एक खूप यंग मुलगी होती, जवळपास 23-24 वर्षाची मुलगी होती. नगरला, पुण्यावरून नगरला जात असताना त्यांचा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंटमध्ये दुर्दैवाने त्या मुलीच्या चेहऱ्याला मार लागला आणि तिचा खालचा जबडा फ्रॅक्चर झाला. आता माझ्याकडे वडील तिला घेऊन आले आणि सगळ्यात मोठा त्यांचा प्रश्न असा होता की सर, हिचं तर पुढच्या महिन्यात लग्न आहे, आता हिच्या चेहऱ्याला कट येतील का, किंवा तिला मार लागेल का, किंवा तिचं आयुष्य खराब होऊ शकेल का, किंवा सासरी जाऊन ती खुश राहील का? हे सगळं प्रश्न घेऊन जेव्हा लोक माझ्याकडे येतात तेव्हा हा खूप मोठा सब्जेक्ट असतो ॲड्रेस करण्यासाठी. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे एक अँझायटी, म्हणजे भीती अशा लोकांच्या मनात असते. It is very simple and we are trained in such complex procedures. आम्ही फक्त वायरिंग करून, ते पण तोंडाच्या आतमध्ये, साधारणतः 3 आठवड्यात तिचा चेहरा पहिल्या जसा एकदम नॉर्मल होता. They thank me so much. मला इतका आनंद होतो की अशा एखाद्या छोट्या प्रोसिजर्समुळे किंवा आमच्या स्पेशलायझेशनमुळे आम्ही लोकांचे आयुष्य बदलू शकतो.
मैम, आपकी कोई सर्जरी बताओ जो कॉम्प्लेक्स थी.
Hello everyone, namaste. Dr. Priyadarshini Banerjee here. I'm basically in oral, maxillofacial, facial plastic surgery. Simple words में समझाने के लिए, anything that we deal with the head, neck and face, यानी चेहरे की सर्जरीज में स्पेशलिस्ट हूँ मैं. Now since आपने पूछा something to do with an interesting case, ऐसे ऐसे बहुत सारे केसेस आते हैं जिसमें पहले थोड़ा इंट्रोडक्शन में बताना चाहूँगी हम डील कैसे केसेस के साथ करते हैं. One which I have a very fond memory of is an extremely small child. So when I say a small, 12-day-old baby. So we deal with cleft lip and palate surgeries, यानी कटे होठ की सर्जरी जिसको बोलते हैं, कटे तालू की सर्जरी. ऐसे केसेस यूजुअली रिपोर्ट होते हैं just after the childbirth, and the people referring are usually the worried parents or the doctors जहाँ डिलीवरी हुई है. Very young mother comes from a family of limited resources, मैं बताऊंगी. तो उनके ये था कि मैम अभी बहुत छोटा है बच्चा, 12 दिन ही हुए हैं, तालू में एक होल है या छेद है एंड इवन लिप भी कटा है. ऐसे में can the baby survive, life span क्या हो सकता है, आगे के प्रोसीजर्स क्या हो सकते हैं, most important question, can the baby lead a normal healthy life? So very much yes, the answer is yes. मैं हमेशा बताती हूँ, क्लेफ्ट लिप एंड पैलेट एक बीमारी नहीं है, it's a condition जिसको हम सिंपल सर्जिकल प्रोसीजर्स ही लगता है, कोई दवाई से नहीं ठीक हो सकता है अनफॉर्चुनेटली, लेकिन a treatment is very much possible as far as life span, यानी उनकी व्यय कितनी होगी, उनकी ह्यूमन कैपेबिलिटी, फंक्शनिंग, सब कुछ can be as normal as possible.
तो जैसे ही हम बोलते हैं इसकी सीरीज होता है, उनको हमने काउंसिल किया एंड फिर when the baby turn 3 months, parents उनको लेके आए for the surgery. As we speak now, the child is growing, all grown up, and yes, I continue to be a part of his or her journey. Yeah, thank you.
Doctor, ते इनामदारमध्ये आलेलं आहे तुमचं हे, तर काय सांगाल?
सो आम्ही आमची जर्नी जवळपास 8 वर्षापूर्वी आम्ही प्रॅक्टिस चालू केली. त्याच्यामध्ये we started की बेसिक डेंटल प्रोसिजर्स झाले. अक्षरशः आम्ही अक्कलदाडांपासून सुरू केली. आमची पहिली जर्नी, आमचं पहिलं क्लिनिक कॅम्पमध्ये होतं. तिकडनं आम्ही एक्सपान्शन केलं आणि आमचा दोघांचा ब्रँड फेस सर्जरी क्लिनिक आणि बियॉन्ड एस्थेटिक्स नावाने कोरेगाव पार्क येथे कार्यरत आहे. Inamdar hospital, compassionate and care हे हॉस्पिटलचं बेसिक मोटो आहे. त्यांच्यासोबत हात जुळून आम्हाला इतका आनंद होत आहे. इनामदार हॉस्पिटल नेहमीच एक एथिकल केअर म्हणून ओळखला जाणारा एक हॉस्पिटल आहे, जिथे एकदम अफोर्डेबल रेटमध्ये सुद्धा सगळ्या ट्रीटमेंट्स होतात आणि पेशंट्स खुश होऊन घरी जातात. सो जेव्हा मला अशी बातमी मिळाली की इथे एक ऑपॉर्च्युनिटी आहे डेंटल आणि फेस सर्जरी एक्सपांड करण्यासाठी, तेव्हा मी इतका, both of us were very happy. आणि त्याच्यानंतर जेव्हा we tied hands with Inamdar Hospital, I am very sure की पुढे जाऊन आमचा डिपार्टमेंट हा एक आकाशी झेप घेईल आणि will definitely expand आणि इथे आम्ही भरपूर भरपूर फेस ट्रान्सफॉर्मेशन्स करू ही आम्हाला खात्री आहे.
मैम, चेहरे की वजह से बहुत सारे फीमेल्स में इशू होता है, जैसे डार्क स्पॉट्स वगैरह, तो उसके ऊपर आप क्या क्या कहना चाहते हैं?
करेक्ट. मैं जैसे बोलूँगी, as they say, face is the chief seat of beauty, so as to say, आजकल focus on anything which is aesthetic, कुछ भी चीज़ जो अच्छे हो दिखने में, whether it's skin, whether it's your jaw size proportion, आपकी नोज के shape, people have become very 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 aware nowadays. तो इसके लिए काफ़ी एक there's a huge variety range of treatment जिसको हम बोलते हैं, non surgical as well as surgical. Currently हम जिससे डील करते हैं, it could be your eyes, यानी आँखों के अराउंड माइनर सर्जरीज, ब्लेफरोप्लास्टी जिसको बोलते हैं, नोज रीशेपिंग, नोज जॉब और राइनोप्लास्टी जिसको हम बोलते हैं, जॉ रिलेटेड सर्जरीज. काफ़ी लोग देखोगे गमी स्माइल की कंप्लेन करते हैं, many young brides to be, वो आते हैं very conscious about the smile, gummy smile issues होते हैं. ये भी एक जॉ सर्जरी है जिसको ऑर्थोग्नाथिक सर्जरी बोलते हैं. काफ़ी time the reverse happens, यानी लिटिल डिलेड एज में आप देखोगे sagging skin, वो those who require probably face lift, ये सारे भी variety of treatment, surgical treatments available है.
सो मी एवढंच सांगेन की please take the most advantage of our department. Make sure तुम्ही इथे येत आहात आपल्या सगळ्या ट्रीटमेंटसाठी. माझा special vote of thanks Doctor Parvez Inamdar सरांना, त्यांच्यामुळे आम्हाला ही अपॉर्च्युनिटी मिळाली आणि आम्ही त्याचा पुरेपूर उपयोग करू हे तुम्हाला नक्की आम्ही खात्रीशीर सांगू इच्छितो. धन्यवाद.